शंकरपाळी तर आपण बऱ्याचदा बनवतो, पण मैद्याची आज आपण अर्धा किलो गव्हाच्या पिठापासून एकदम खुसखुशीत तोंडात ठेवताच विरघळणारे शंकरपाळी बनवणार आहोत. मैद्यापेक्षा ही शंकरपाळी हेल्दी आहेत आणि बनवायला खूप सोपी आहे. लहान मुलांना खाऊ म्हणून तुम्ही ही शंकरपाळी घरात बनवून ठेवू शकता आणि पाहिजे तेव्हा खायला देऊ शकता.
हाय फ्रेंड्स, नमस्कार. मी अमृता, Amruta's Pakkalaमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण अर्धा किलो गव्हाच्या पिठाची एकदम खुसखुशीत शंकरपाळी कशी बनवायची हे बघणार आहोत. आपण एरवी मैद्याची शंकरपाळी बनवतो आणि ती छान खुसखुशीत देखील होतात. आज आपण गव्हाच्या पिठाची एकदम खुसखुशीत शंकरपाळी बनवणार आहोत. ही शंकरपाळी बनवायला खूप म्हणजे खूप सोपे आहे, तसेच मैद्यापेक्षा हेल्दी देखील आहे आणि टेस्ट याची खूप जबरदस्त आहे. तुम्ही एकदा बनवून पहा, खूप आवडेल तुम्हाला. तर लगेच रेसिपीला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, रेसिपी पूर्ण पहा आणि तुम्हाला जर माझी ही शंकरपाळीची रेसिपी आवडली तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा. लगेच आपण हे गव्हाच्या पिठाची खुसखुशीत शंकरपाळी कशी बनवायची हे पाहूया.
तर गव्हाच्या पिठाची शंकरपाळी बनवण्यासाठी आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. 4 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे मी आणि वजनी हे अर्धा किलो गव्हाचं पीठ आहे. गव्हाचं पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे. आता याच कपाने आपल्याला बाकीचं मेजरमेंट घ्यायचं आहे. 4 कप गव्हाच्या पिठासाठी आपल्याला अर्धा कप एकदम बारीकवाला रवा घ्यायचा आहे. रवा आता गव्हाच्या पिठात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि आता त्यानंतर आपल्याला यात तूप घालायचं आहे. याच कपाने आता आपल्याला 1/4 कप प्लस 2 टेबलस्पूनवरती साजूक तूप घ्यायचं आहे. यात साजूक तूपच घालायचं आहे. साजूक तुपामुळे खूप छान टेस्ट येते शंकरपाळ्याला. तसेच 1/4 कप मी दुधाची साय घातलेली आहे. दुधाच्या सायमुळे देखील खूप म्हणजे खूप छान टेस्ट येते शंकरपाळ्याला. तुमच्याकडे जर दुधाची साय नसेल तर इथे आपण 1/4 कप साजूक तूप घेतलेलं आहे, तिथे तुम्ही अर्धा कप साजूक तूप घ्या. आणि आता या पिठाला तूप आणि दुधाची साय व्यवस्थित चोळून घ्यायची आहे. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकाल. आता आपल्याला दूध घालून पीठ मळून घ्यायचं आहे. त्या अगोदर यात थोडीशी इलायची पावडर घालायची आहे. त्यानंतर त्याच कपाने 1.5 कप पिठी साखर घालायची आहे. हा त्या कपाच्या 0.75 कप आहे, त्यामुळे इथे मी 2 कप घातलेले आहे. गव्हाचं पीठ आहे त्यामुळे चिमूटभर मीठ घालायचं आहे आणि ह्या सर्व जिन्नस व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचे आहेत. पिठी साखर अशी गव्हाच्या पिठात व्यवस्थित मिक्स करून झाली की या पिठाचे आता आपल्याला कणिक मळून घ्यायचे आहे. कणिक मळण्यासाठी आपल्याला दुधाचा वापर करायचा आहे. 1 कप दूध घेतलेलं आहे मी. आता आपल्याला थोडं थोडं दूध घालून हे पीठ मळून घ्यायचं आहे. एकदम जास्त दूध घालायचं नाही, नाहीतर मग हे कधी कधी पातळ होऊ शकतं, कारण प्रत्येक गहू वेगळा असतो आणि त्याची पाणी ॲब्झॉर्ब करण्याची क्षमता वेगळी असते.
त्यामुळे थोडं थोडं दूध घालून आपल्याला हे व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. तसेच आता ही कणिक आपल्याला जास्त पातळ मळायची नाही आहे, म्हणजे आपण जशी चपातीसाठी बनवतो तशी मळायची नाही आहे, घट्ट ठेवायची आहे. पुरीचे जसं पीठ आपण भिजवतो त्यापेक्षा थोडीशी अजून घट्ट आपल्याला कणिक मळायची आहे याची. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकाल यात बोट जाते, एकदम दगडासारखी ही घट्ट मळायची नाही आहे. आता हे आपण 10 ते 15 मिनिट रेस्टसाठी ठेवणार आहोत. ही परत मला लागते तर हे पीठ मी दुसऱ्या एका ताटात काढून घेतलेलं आहे. यावरती झाकण ठेवून हे आपण 15 मिनिट रेस्टसाठी ठेवूयात. 15 मिनिटानंतर यात आपण जो रवा घातलेला आहे तो व्यवस्थित फुगलेला आहे आणि मगाशीपेक्षा कणिक अजून थोडीशी हार्ड झालेली आहे. आता लगेच आपण शंकरपाळी बनवायला घेऊयात. तर या कणकेतलं आपल्याला थोडंसं पीठ काढून घ्यायचं आहे आणि त्याचा असा गोळा बनवून घ्यायचा आहे अशा प्रकारे. आणि याची आता आपल्याला जाडसर पोळी लाटून घ्यायची आहे. खाली आपल्याला तेल तूप लावायची गरज नाही. हे असं साईडला चिरते पण काही हरकत नाही, अशी चिरायलाच हवे तरच शंकरपाळे छान खुसखुशीत होतात. जाडसर पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे, एकदम पातळ पोळी लाटायची नाही आहे, नाहीतर शंकरपाळी कडक होतात आणि जाड लाटली तर शंकरपाळी खुसखुशीत होतात. इतपत जाड ठेवलेली आहे पोळी मी, तुम्ही पाहू शकाल. आता या साईडच्या चिरलेल्या कडा आपल्याला काढून घ्यायच्या आहे आणि परत याची शंकरपाळी बनवायची आहे. तर शंकरपाळी चौकोनी असतात त्यामुळे याला मी अशा आडव्या आणि उभ्या लायनिंग करून घेते. पण तुम्हाला चौकोनी आकारात शंकरपाळी बनवायची नसेल आणि दुसऱ्या आकारात बनवायची असेल तर तसं देखील तुम्ही बनवू शकता. हव्या त्या आकारात त्याला कट करून घेऊ शकता. शंकरपाळी अशी थोडीशी जाडसरच ठेवायची आहे, म्हणजे शंकरपाळी छान खुसखुशीत होतात. हे सर्व शंकरपाळी मी आता काढून घेते. शंकरपाळी अजिबात पोलपाट्याला चिटकलेली नाही आहे, तुम्ही पाहू शकाल. हे मी आता एका ताटात काढून घेते आणि राहिलेले सर्व शंकरपाळी अशाच प्रकारे बनवून घेते. तुम्ही हे शंकरपाळी एकदाच सर्व बनवून नंतर तळून घेऊ शकता किंवा मग तळता तळता देखील खाली शीट लाटून घेऊन शंकरपाळी बनवून घेऊ शकता. म्हणजे एक बॅच तळेपर्यंत दुसरी बॅच लाटून कट करून घ्यायचं असं. आता अर्धे शंकरपाळे मी बनवून घेतलेले आहे, अर्धे तळता तळता बनवणार आहे. शंकरपाळी तळण्यासाठी आता आपल्याला तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर कढईत जेवढे मावतील तेवढे शंकरपाळी सोडायचे आहे. तेलाचं टेम्परेचर परफेक्ट असणं हे देखील खूप महत्त्वाचं आहे. तेल जर व्यवस्थित गरम झालेलं नसेल आणि आपण जर त्यात खूप सारे शंकरपाळे सोडली तर शंकरपाळे तेलात विरघळतात. तसेच साखरेचं प्रमाण जर जास्त झालेलं असेल तरी देखील शंकरपाळी तेलात विरघळतात. आता ही शंकरपाळी थोडीशी तळू द्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला याची साईड चेंज करायची आहे. अशा प्रकारे जर आपण शंकरपाळी तेलात सोडली आणि लगेच हलवली तर मग शंकरपाळी तुटू शकतात आणि तेलात विरघळू देखील शकतात. त्यामुळे शंकरपाळी थोडीशी तळू द्यायची आहे.
आणि त्यानंतर त्याची साईड चेंज करत करत शंकरपाळी आपल्याला तळून घ्यायची आहे. शंकरपाळी आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरती तळायची आहे, जास्त हाय फ्लेमवरती तळायची नाही आहे, नाहीतर शंकरपाळी वरून तळले जातील आणि आतून कच्चे राहतील. शंकरपाळी आपली दुप्पट फुललेली आहे, तुम्ही पाहू शकाल. कलरही खूप छान सुरेख आलेला आहे याला. स्टीलची कढई आहे त्यामुळे याला असे थोडेसे डाग लागतात. ॲल्युमिनियमच्या कढईत तळलं तर असं होत नाही. ही शंकरपाळी आता आपल्याला लाईट ब्राऊन कलरची होईस्तोवर तळून घ्यायची आहे. शंकरपाळी तळल्यानंतर आपण काढून घेतो तेव्हा देखील याची कुकिंग प्रोसेस चालूच असते, त्यामुळे याला अजून डार्क कलर येतो. त्यामुळे शंकरपाळी आपल्याला तेलातच जास्त डार्क कलरची होईस्तोवर तळायची नाही आहे. शंकरपाळ्याला असा थोडासा सोनेरी कलरपेक्षा डार्क कलर आलेला आहे. या स्टेजला ही शंकरपाळी मी काढून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकाल. आता याला अजून थोड्या वेळाने अजून थोडासा डार्क कलर येतो. यातलं सर्व तेल आपल्याला निथळून घ्यायचं आहे. अजिबात तेलकट होत नाही ती शंकरपाळी, लगेच कोरडी होता. हे मी साईडला ठेवते, तोवर लगेच दुसरी बॅच आपल्याला तेलात ॲड करायची आहे. आता ही देखील आपल्याला थोडीशी तळू द्यायची आहे आणि त्यानंतर याची साईड चेंज करायची आहे. लगेच आलटवायचे पलटवायचे नाही आहे. ही शंकरपाळी तळताय तोवर यातलं सर्व तेल निथळलेलं आहे, तुम्ही पाहू शकाल. हे पूर्णपणे कोरडे झालेले आहे. आता हे दुसऱ्या बॅचचे शंकरपाळे देखील आपल्याला पहिल्या बॅचसारखेच तळून घ्यायचे आहे. थोडीशी तळले की याची साईड चेंज केली मी आणि आता आलटवून पालटवून दोन्ही साईडने शंकरपाळी व्यवस्थित तळून घेते. शंकरपाळी आपली व्यवस्थित तळलेली आहे आणि खूप छान सुरेख कलर आलेला आहे. तर ह्या स्टेजला आता आपल्याला शंकरपाळी काढून घ्यायची आहे. यातलं सर्व तेल निथळून घ्यायचं आहे आणि राहिलेली सर्व शंकरपाळी देखील अशाच प्रकारे तळून घ्यायची आहेत. सर्व शंकरपाळी मी तळून घेतलेले आहे आणि तुम्ही पाहू शकाल किती सुरेख कलर आलेला आहे याला. तर त्यामुळे तेलात असतानाच शंकरपाळी आपल्याला जास्त डार्क करून घ्यायची नाही आहे, नाहीतर यापेक्षा डार्क कलर येतो शंकरपाळ्याला.
आणि हे शंकरपाळे दिसायला जेवढे सुंदर झाले तेवढेच खुसखुशीत देखील झालेले आहे आणि खूप छान फुललेले देखील आहे. जवळून तुम्ही पाहू शकाल, म्हणजे वरूनच दिसते हे किती खुसखुशीत झालेले आहेत. तर दुप्पट ते तिप्पट फुललेले आहेत आपले शंकरपाळी आणि सहज याचा हाताने भुगा होतोय, तुम्ही पाहू शकाल. खूप म्हणजे खूप खुसखुशीत झालेले आहेत ही शंकरपाळी. तुम्ही एकदा बनवून पहा, खूप आवडतील तुम्हाला. आणि त्यानंतर गॅरंटी आहे तुम्ही कधीही मैद्याची शंकरपाळी बनवणार नाही, गव्हाच्याच पिठाची शंकरपाळी बनवाल. तर नक्की बनवा आणि कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी हे कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा. तसेच तुम्हाला माझ्या येणाऱ्या अजून रेसिपीज पाहायच्या असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करून ठेवा. तर पुन्हा भेटूयात अशीच एक नवीन चटपटीत रेसिपी घेऊन. Bye bye.